नमस्कार, शिवशाही पैठणीमध्ये सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला ब्रॉकेटचा प्युअरवाल्या साड्या दाखवतोय आणि सुंदर साडी कंचीपुरमची आहे, ऑल ओव्हर भरलेली आहे. डिझाईन बघा. तर तुम्ही लग्न कार्याचा विचार करत असाल की मला बस्ता बांधायचा आहे, नवरीसाठी स्पेशल साडी हवी, डिझायनर फॅन्सी ट्रॅडिशनल कांचीपुरम पैठणी कुठल्याही प्रकारची साडी हवी असेल तर तुम्ही शिवशाहीच्या मुंबई ब्रँचला नक्की भेट द्या. एकदम सुंदर अशी झकास पैठणी, त्यामध्ये हा एक कलर बघा, व्हाईटला अशी गजब अशी पैठणी. तर त्याचा हा एक बघा, सुंदर अशी कंचीपुरमची सुंदर असा कलर, याची पण तर बात औरच आहे. तर या सर्व प्रकारच्या साड्या तुम्हाला मुंबई शाखेमध्ये मिळेल. विथ तुम्हाला जर का मेन्सवरची शॉपिंग शॉपिंग करायची असेल तर शेरवानीपासून कुर्तीपासून सगळ्या प्रकारच्या ट्रॅडिशनल कुर्तीज शिवशाहीमध्ये उपलब्ध आहे, घागरे पण उपलब्ध आहे. तर लग्नाची जर का शॉपिंग करायचा विचार करत असाल तर शिवशाही पैठणीच्या मुंबई शाखेला भेट द्या. खूप खूप धन्यवाद.